खासदारकीला का आता इतके दिवस राहिले आता ध्यानात राहतं याचं.
ध्यानात राहिलं नाही.
गेली 5 वर्षे जो विद्यमान खासदार आहे हे कोणाला दिसलंच नाही, ते कोणाला तरी गळ्यातला तायत आहे.
वातावरण एक नंबर आहे आणि तुतारीसाठी अतिशय उपयुक्त वातावरण आहे.
काय सांगायचे, निंबाळकर आलाच नाही इकडं आमच्या वरकुटला.
कोणी आम्हाला आरक्षण कोणी दिलंय? कुणीच नाही दिलं. करायचं कुणाला हा विचार पडला की
पुन्हा अजून मोदी आणलं म्हणजे आमचं वाटोळच होणार, राशन सुद्धा बंद होईल. हो.
त्याच्या लोकसभेच्या निवडणुकीसारखं जाहीर झाले त्या, तर त्यानुसार काय वातावरण काय आपल्या माढ्यात?
अभय जगताप.
काय तिकीट वगैरे जाहीर झालं नाही अजून?
अजून नाही झालं, पण आम्हाला असं वाटतं की अभय जगतापच. हो.
तिकीट मिळेल असं वाटतंय?
मिळेल किंवा नाही मिळेल काय मुहूर्त सांगू शकत नाही. मिळेल तर आनंदच आहे, पण शक्यतो मिळेल तर लयच मोठा आनंद होणार आहे ना. अभय जगतापच या माढ्याचा उद्धार करणार आहेत.
का का असं वाटतंय अभय जगताप?
युवा नेतृत्व आहे, तरुण आहे, हुशार आहे, अभ्यासक आहे, हा कामं करतील.
आपल्या भागातले काय काम वगैरे केले?
ह्या भागातली बरं काय नसताना बरीच कामं झालीत. हा, आणि खासदार झाल्यावर सुद्धा कामं होऊ शकतात अभय दादाकडून. हो.
चालेल, ठीक आहे. अजून काय तुमचं बोल.
शरदचंद्रजी पवार जे त्यांची काय चिन्हाची आहे ना तुतारी, हे माढ्यात तुतारी वाजणार.
बरं, तुतारीच्या चिन्हावर जो लढल
तो कोण पण लढू द्या, तुतारी चिन्हावर दगड जर उभा केला तर तुतारी चिन्हावर दगड सुद्धा निवडून येऊ शकतो माढ्यात.
काय वाटतं मग कोणाला जाहीर व्हावं असं काय वाटतं? आता चर्चेत नाव बरी जायते.
चर्चेत अभय दादा.
अभय दादा, परत धैर्यशील मोहिते पाटलांचं पण चलबिचल.
कोणी पण येऊ द्या, कोणी पण येऊ द्या, मोहिते पाटील येऊ द्या, कोण किंवा अभय दादा, पण माढ्यात 100% तुतारीच निवडून येणार.
का असं काय बीजेपीचे काम वगैरे?
बीजेपीचं काम म्हणजे हाय खासदार निवडून आल्यापासून इथं माहीत सुद्धा नाही कुठं आहे, कुठं लपलाय ते अजून माहीत नाही आम्हाला.
आता बीजेपी वाले म्हणते ते खासदार आलं का कोण विरोधक पुढे येत नाही
लपलाय कुठं का पुढे येत नाही? ते जी बॅनर आहे ती पुढे येत नसतील. आम्ही काय बॅनर आहे तेव्हा? बॅनर आहे ती पुढे येत नसतील. ज्याला कशाच भ्या असेल ते, आम्हाला कशाच भ्या आहे तेव्हा? बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिलाय मतदानाचा, आम्ही आणि कुठं पण आम्ही बोलू शकतो, मत मांडण्याचा अधिकार आहे संविधानात.
5 वर्ष आमच्यासाठी बाबासाहेबांनी बोट कोणाला द्यायचं ती चुनलंय आम्हाला मतदान म्हणून, पण ते आम्ही विचार करून देणार आहे. पुन्हा अजून मोदी आणलं म्हणजे आमचं वाटोळच होणार, राशन सुद्धा बंद होईल. हो, काय करायचं मोदीला देऊन? हो, असा विषय आहे ना.
नमस्कार बाबा, आता लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, मग आपल्या माढ्यात कसं वातावरण आहे?
चांगलं आहे.
काय वाटतं कोण येईल निवडून वगैरे?
भाजप. भाजपच येणार.
काय काम वगैरे काय आहेत भाजप?
कामं सगळे आहेत, ती कामं करते, ती सगळी कामं करते, भाजपच येणार.
बरं, म्हणजे असं एखादं काम वगैरे आपल्या गावात झालेलं काय?
कामं केलेले आहेत ते, आता कुठली कामं काय अमकं तमकं काय माहिती आहे का, पण होतं आहे का आपल्याला, पण लागणार भाजपच.
बर, काका, तुमचं काय मत आहे?
आता बघा, आमचं मत कसं आहे माहिती आहे का? सध्याचं सरकार कोण आहे? भाजप, बरोबर. भाजप आता जवळ 8-10 वर्ष झाले आहे. तर फुकट रेशनिंग देत आहे, काय 2000 6000 देत आहे, वाईट आहे का? पण काय काय नाही काय. आणि काय ते निवडणूक आली आता, ते सगळेच फिरतात, मग मतदान कुणाला करायचं ते मतवालीच्या डोक्यात पडलंय. काय करायचं कुणाला हा विचार पडला की पण कुणाला करायचं, सगळेच म्हणतात मग आम्हाला मत द्या, पण उपयोग काय त्याचा?
कुणाला करायचं मग? मग काम कुणाचं चांगलं आहे काय?
कुणी आम्हाला आरक्षण कुणी दिलंय? कुणीच नाही दिलं. ओबीसीला नाही, मराठ्याला नाही, धनगराला नाही, कुठं त्या काय लोणाऱ्याला नाही, कुणालाच नाही.
बरं, मग आता
मग आता जातीभेद होणार आहे.
धनगर आरक्षणाचं काय इफेक्ट?
मग आता माढ्यात येतेच की वाघ जानकर धनगराचा.
गेला
नाही, जानकर गेले की बीजेपी, बीजेपी सोबत गेले की जानकर?
दुसरा येईल. गेला तर पुणे पवार येतोयच, कोण ना कोण येतोय सीट. सांगलीत येईल, पंढरपुरात येईल, माढ्यात येईल, काय नाहीतर आहेच कुठं ना कुठं येणारच. मग आता मतदान कोणाला करायचं सांगतील लोक. काय
भाजप बघा कोणी येत नाही.
कोणी सांगितलं भाजप?
बरं, काय तुमचं काय मत आहे?
रणजित दादा, मतदान रणजित दादाला करणार आणि भाजपचीच पार्टी येणार 100%.
आता काय काम वगैरे काय आहेत?
कामं भाजपनं भरपूर केलेली आहे ती. आज जवळजवळ पाण्याचा प्रश्न आज या पंचकृ म्हणजे बऱ्याचशा जवळजवळ 16 गावांचा प्रश्न होता, तर जवळजवळ 750 कोटी आज मंजूर करून आणलेले आहेत. महाबळेश्वरवाडीच्या तलावाच्या पाण्याचा किंवा रस्त्यांचा हा विषय पूर्णपणे भाजपनेच केलेला आहे. आणि आज हे लोक विरोधक असे म्हणजे म्हणतायत की बाबा रणजितदादा म्हणजे खासदार इकडं आले नाहीत, गेले नाहीत, तर प्रत्येक गावात आज 4-4 हायमॅक्स जर दिले आणि ज्यावेळेस रणजितदादा इथून 4 वेळा गेले, घेऊन गेले, त्यावेळेस हे काय झोपले होते का? जागेच होते की त्यावेळेस बघितलेलंच आहे ना त्यांनी. पण बघून सुद्धा जर नाही बघितलं म्हणलं तर त्यांना काय पर्याय दावा? चालूच आहे, दादा येत आहेत, बघतायत. आता जवळजवळ फलटण ते कोळे हा रस्त्याचं मंजूर काम करून त्यांनीच केलेलं आहे. काम केलं नाही असं कशावरून? चालूच आहे ना. ह्याच्या अगोदरचे खासदार तर कुठे येत होते इथे?
आता म्हणजे विषय असा आहे की धैर्यशील मोहिते पाटील.
बरं, तिकीट जाहीर झालं नाही का अजून?
जे जरी झालं नसलं तरी प्रयत्न चालू आहे आणि 100% त्यांनाच तिकीट मिळणार आहे. हां.
अजून काय महाविकास आघाडीचं काय चाललंय का त्यांचं? परत महायुतीचं जाहीर झालंय.
महायुतीचं झालंय, पण ती खासदार आहे ना, ते आतापर्यंत एकदा बी ह्या वरकुटे मलवडी गावात आलेला नाही. आणि काय वरकुटे मलवडीचा काय विकास त्या खासदारांना काय सहित केलेला नाही. हां, आणि महत्त्वाचा विषय कसा आहे, जे आम्हाला अनिल भाऊ देसाई जे सांगतील ते आम्ही काम करणार आहे.
बाबा नमस्कार. आता खासदारकीच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, काय वाटतंय माढ्यात कुणाचं खासदार कोण होईल काय?
माढ्यात
आपल्या माढ्यात कोण खासदार होईल नेमकं?
आता काय ते मोहिते पाटलाच पोरगा राहिलाय वाटतं.
नाही, त्यांना अजून नाही मिळेल तिकीट.
मग
आपलं पहिलं खासदार आहेत का नाही रणजितभाई निंबाळकर, त्यांना बीजेपीने दिले तिकीट. अजून महाविकास आघाडीचे काही तिकीट जाहीर झाले नाही त्या.
आणि शरद पवार आबाईला दिले ना.
नाही, अजून त्यांच्या पण नावात चर्चा चालू आहे. मग काय वाटतंय?
आता काय हे सांगायचं, निंबाळकर आलाच नाही इकडं आमच्या वरकुटला कवा.
बर.
आता काय होतंय, कंचा खचित होत्या.
कोण होईल मग, काय तुमच्या मनात काय?
आता खचित झालं नाही इकडे.
बर, काय तुम्हाला काय वाटतंय?
हा, आम्हाला काय वाटतं, आता निंबाळकराला तरी आम्ही मत देत नाही इकडे.
बर.
आता कोण राहिलं?
मग आता राष्ट्रवादीचा उमेदवार शक्यता आहे पडण्याची इकडं, पवार, सॉरी, पवार गटाचे.
आता पवार.
शरद पवारांचा उमेदवार.
हा, तीच येणार.
त्यांच्यासोबत असणार तुम्ही?
हा, ते.
मग असं काय काम आहे ते पवार गटाचे, शरद पवारांचे इकडं?
हा, ती निंबाळकराकडे आलाच नाही आता 10 वर्षात या तर.
बरं काका, नमस्कार.
नमस्कार.
आता आपल्या माढ्याच्या लोक मतदानाच्या तारखा जाहीर झाल्या त्या, मग आता खासदारकीच्या कोण होईल आपला खासदार माढ्याचा? काय तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनानं बोला काय अडचण नाही.
ते कोण उभा राहतं ही कल्पना नाही तर काय.
रणजित निंबाळकरांना तिकीट दिलंय बीजेपीने. बरं का काका? रणजित भाई यांना तिकीट जाहीर केलंय बीजेपीनं, मग तुम्हाला काय वाटतंय?
नाही, त्यातलं काय सुवासच नाही तर मेंढका माणसाला काय.
मागल्या वेळेस कुणाला मतदान दिलं मागल्या वेळेस?
मागल्या वेळेस ते जयकुमार गोऱ्याला.
बर, नाही, खासदार केला कुणाला दिलं?
खासदारकीला का आता इतके दिवस राहिले आता.
ध्यानात राहिलं नाही.
ध्यानात राहतो याचं.
होय. काम वगैरे कसे ते आमदारांची कामं कसे आहेत?
चांगली आहे ती.
चांगली आहे ते का?
त्या मानानं आपली.
काय काम वगैरे काय केले आपल्या गावात?
गावात कुठं बंधारा टाकले तर हे केले तर पाण्याचं आडवाडवी केली, दुसरं काय करतोय? पाणी आई आणतो आणतो म्हणला, ते पाणी बी घ्या.
बर.
एवढं.
आहे गावाला पाणी आहे का तुमच्या आता?
नाही नाही, पाणी नाही. पाणी प्यायला आपदा उठली.
बर.
पाण्याचं नाही.
वातावरण एक नंबर आहे आणि तुतारीसाठी अतिशय उपयुक्त वातावरण आहे आणि ते वातावरण गेली 4 ते 5 महिने झालं अभयदादा जगताप यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण मतदारसंघ चालला. अतिशय चांगलं वातावरण आहे आणि यावेळेस तुम्हाला नक्की काही झालं तरी अभयदादा जगताप हेच माढ्यात खासदार म्हणून दिसतील.
अजून त्यांना तिकीट वगैरे जाहीर केलं नाही पक्षानं?
तिकीट हे पवार साहेबांचा विचाराचं खरं बघायला गेलं तर वारसदार हे अभयदादा जगताप आहेत आणि अभयदादांचं काम काय आहे ते काल तुम्हाला सभेच्या माध्यमातून दिसलं असेल. एकंदरीत आम्ही 4-5 महिन्याची जनतेत जाऊन काम केलंय दादांनी. त्यामुळं पवार साहेब दादांचाच विचार करतील आणि दादालाच तिकीट 100% भेटेल, यात काय तीळ मात्र शंका नाही आणि दादाच माढ्याच खासदार हे दिसतील.
मग काय दादांची कामं वगैरे काय आपल्या माढ्यात?
माढ्यामध्ये दादांनी जी महाविकास आघाडीमध्ये जी विस्कटली होती महाविकास आघाडी, जेणे आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, काँग्रेस असेल आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी, ह्या सगळ्या पक्षांनी एकत्रित करण्याचं काम केलं दादांनी. दादांचं काम जनमानसात अगदी रात्री 2ला जरी दादांना कॉल केला, कोणतीही अडचण आली, काय झालं तर दादांचं त्यासाठी काम आहे. अगदी तुम्ही दादांचं कामच बघायचं झालं तर जे मागल्या वर्षी पाठीमागील वर्षी आपल्या अजितदादा पवार उपमुख्यमंत्री असताना महाराष्ट्राचे दादांच्या माध्यमातून टेंभूचं पाणी दादाने आरक्षित केलं आणि त्याची आपण सभासुद्धा इथं वरकुटे मलवडी येथे आपल्या यशवंतराव चव्हाण हायस्कूल या ठिकाणी पार पडली होती. दादांचं काम दादांच्या म्हणजे आज जे दादा आहेत त्या
आता विरोधक म्हणतात खासदारांनी पाणी आणलं ना.
खासदारांनी पाणी आणलं असतं तर आज जनतेमध्ये एवढा रोष निर्माण झाला असता का त्यांच्या विरोधात? आज जिथं तिथं जनतेच्या तुम्ही बाईट बघताय किंवा त्यांचा रिपोर्ट, ग्राउंडचा रिपोर्ट बघताय, त्यांच्या विरोधात आहे. ह्याचं कारण एक आहे की त्यांनी काम कोणत्याही प्रकारचं केलेलं नाही, त्यामुळे लोक त्यांच्यावर खूप आणि प्रचंड नाराज आहे.
नमस्कार.
कुठलं गाव कुठलं?
वरकुटे मलवडी.
बरं, आता लोकसभेच्या तारखा जाहीर झाल्या त्या मतदानाच्या, मग काय वाटतं वातावरण माढ्यात कुणाचं आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस.
अभयदादा तिकीट अजून जाहीर झालं नाही.
शरद पवार, शरद पवार गटाला मतदान देणार.
बरं, कोण पण जाहीर करतो उमेदवार?
शरद पवार.
का असं का? असं का?
पहिला उमेदवार झाला नाही 5 वर्षात.
बर, पहिले खासदार तिकडे आले नाही तुमच्याकडे? काय पवार साहेबांची कामं वगैरे काय आपल्या?
आई चांगली काम आहे.
शेतकऱ्यांसाठी काय काम आहे?
शेतकऱ्यासाठी नेता चांगलाच नेता आहे.
कोण कोण?
पवार साहेब.
पहिले खासदारांची कामं कशी आहेत?
काहीच नाही, काहीच कामं नाहीत.
माढ्यात महाविकास आघाडीचा कल आहे आता सध्या, कारण गेली 5 वर्षे जो विद्यमान खासदार आहे हे कोणाला दिसलंच नाही, ते कोणाला तरी गळ्यातला तायत आहे, त्यामुळं त्यांच्या तालावर तो चालणार खासदार तो आता चालला. त्यामुळं येणाऱ्या काळात जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल कोणी असू द्या, फुल चालणार.
मग काय काम वगैरे असे महाविकास आघाडीचे?
महाविकास आघाडीची कामं म्हणजे पहिल्यापासून आत्तापर्यंत त्यांच्या काळात नोकऱ्या होत्या. आता गेली 5 वर्षे मुलं डिग्र्या घेऊन बसलेत, नोकरी नाही, महागाईचा काळ भडकला आहे, पेट्रोल असेल, डिझेल असेल, गॅस असेल, यांच्या काळ सगळं वाढले आणि शेतमालाला भाव नाही, हाताला काम नाही, अशी परिस्थिती या आपलं युतीच्या काळात झालेली आहे. त्यामुळं जी जुनं सरकार होतं तीच योग्य आहे.
म्हणजे एकंदरीत बघितलं तर कल कोणाकडे आहे?
कल महाविकास आघाडीकडे 100% कुणी उभा राहू द्या, महाविकास आघाडीतून जो खासदार उभा राहील म्हणजे खासदार पदासाठी 100% विन होणार.
कोण आवडेल खासदार महाविकास?
कोणी असू द्या, कोणीही असू द्या, पवार तुतारीतून जो उभा राहील.
तुमच्या मनात
आता धैर्यशील मोहिते पाटलांना चालले, अभयदादा जगताप आहेत, अनिल भाऊ देसाई सुद्धा प्रयत्न करत आहेत, ज्यांना तिकीट मिळेल तो 100% विन होणार.